हे बघा, हो ऐका, शिवसैनिक, ए ऐका, ए ऐक, अशोक शांत, एक मिनिट. हे बघा, हो ऐका, शिवसैनिक, ए ऐका, ए ऐक, अशोक शांत, एक मिनिट, खाली बस, बसा खाली, बसा खाली, बसा खाली.
ओ बाबा, खाली बसा.
हॅलो हॅलो, या ठिकाणी भावी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आपल्या सर्वांना या ठिकाणी आप- मार्गदर्शन करतील. आपल्याला ही निवडणूक यशस्वीरित्या, जरा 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 दोन मिनिटं थांबा, आता ही वेळ नाही, ही वेळ नाही. आपल्याला ही निवडणूक यशस्वीरित्या पार पाडायची आहे. आपला हक्काचा उमेदवार या ठिकाणी आणायचा आहे.
मी करतो.
भाऊसाहेब वाकचौरे आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
आपल्या या आज जी बैठक आहे, हो.
सध्या सर्वत्र देशभरात लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रचाराचं वातावरण तापलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे निवडणूक प्रचारासाठी संगमनेर या ठिकाणी आले होते. संगमनेर येथील नाशिक पुणे हायवेवरती असणाऱ्या फाट्यावरती हॉटेल संकेतमध्ये शिवसैनिकांची आणि पदाधिकाऱ्यांची भाऊसाहेब वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली आहे. बैठक सुरू असतानाच पंचायत समितीचे माजी सदस्य अशोक सातपुते आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुकेवाडी संतोष कुटे यांच्यामध्ये जोरदार हमरीतुमरी झाली आहे. अंतर्गत कारणावरून या दोघांमध्ये चांगलाच वाद निर्माण झाला. यावेळी उपस्थित असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी दोघांनाही शांत केलं, परंतु निवडणूक प्रचारामध्ये शिवसैनिकांमधली अंतर्गत गटबाजी ही चव्हाट्यावर आली आहे. संपर्क प्रमुखांसमोर झालेली शिवीगाळ आणि गटबाजी बघता शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या अडचणींमध्ये आता वाढ होण्याची शक्यता शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे. शिवसैनिकांनी आपला रोष व्यक्त करत भाऊसाहेब वाकचौरे यांना देखील खडे बोल सुनावले. तसेच पंचायत समितीचे माजी सदस्य अशोक सातपुते यांच्यावरती अनेक शिवसैनिक नाराज आहेत. त्यामुळे या अशोक सातपुतेंवरती नाराज असलेले शिवसैनिकांमुळे भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठा फटका बसणार असल्याचं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.